नमस्कार, तुमचे खूप खूप स्वागत आहे Aaichya Rajyat या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण अतिशय सुंदर असं वांबीचं कालवण करणार आहोत आणि त्याच्यासाठी मी ही छान अशी समुद्री वाम घेतलेली आहे. वाम याच्यामध्ये दोन प्रकारची असती. हे बघा, ह्याला मी ही पिवळी वाम आहे, ही वरची स्किन आहे, ही पिवळी वाम आहे. ह्याला मी हळद आणि मीठ लावून ठेवले, थोडं मुरत म्हणजे छान याला चव येते. काळी वाम घ्यायची नाही शक्यतो, अशी पिवळी कातड्याची वाम घ्यायची. ही खायला पण खूप छान लागते, चवीला अतिशय सुंदर लागते. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी एक वाटी सुकं खोबरं घेतलं आहे. सुकं खोबरं घालून घ्यायचं याच्यामध्ये. इथे मी एक कांदा घेतला आहे, तो पण असा रफली कापून घेतला आहे. आलं घेतलं आहे, लसूण घेतलं आहे आणि टोमॅटो. आता हे आपण सगळं कच्चं वाटणार आहोत, कारण वामच्या कालवणाला हे कच्चंच वाटण खूप छान चव देतं. आता हे आपण छान असं मिक्सरमधून वाटून घेणार आहे आणि छान अशी बारीक पेस्ट करून घ्यायची. इथं आता आपण छान कढई तापायला ठेवली आहे, बघू शकता तुम्ही. ह्याच्यामध्ये मी थोडंसं तेल घालते आहे आणि आता आपली जी वाम आहे ना, ते आपण वाम जरा ह्याच्यामध्ये शॅलो फ्राय करून घेणार आहे. असं केल्याने काय होतं, आपल्या कालवणाला खूप छान अशी चव येते. त्याच्या अगोदर आपण काय करायचं आहे, तेलामध्ये थोडासा हिंग आणि हळद घालूया. तशी मी हळद आणि थोडंसं मीठ लावून मुरत ठेवली होती, थोडंसं हिंग आणि हळद घातली तर खूपच छान चव येते. नक्की या पद्धतीने तुम्ही ही रेसिपी घरी ट्राय करा. आता हे तेल तापले, थोडंसं तेल जास्त घातलं आहे मी, कारण का मग कढईला चिकटू नये म्हणून, कारण वाम ही चिकटच असते. सगळे असे पीसेस मी याच्यामध्ये सोडून घेते आणि थोडं शॅलो फ्राय करून घेते. अशा पद्धतीने आपण आता हे शॅलो फ्राय करतोय. तुम्ही बघू शकता वाम हा मासा आहे, पण याचं एक वैशिष्ट्य आहे, एरवीचा मासा तुटतो पण वाम तुटत नाही. हे बघा, वाम अशी सिकुडती, आकसली जाती आणि मग ही कालवणामध्ये पण तुटत नाही, म्हणून आपण असे शॅलो फ्राय करून घेतो. आता इथं तुम्ही बघू शकता वामला आपल्या छान पाणी सुटले आणि हे पाणीसुद्धा 2 मिनिटात सुकून जाईल. अशा पद्धतीने पाणी सुटले हे बघा. आता याच तेलामध्ये आपण अजून थोडंसं तेल घालून घेऊया. आलं, लसूण आणि टोमॅटो हे वाटण आपल्याला याच्यात टाकून घ्यायचं. आता आपण याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकायची. तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. घरचा मसाला 2 चमचे, अर्धा चमचा गरम मसाला आणि धणे पावडर.
2 चमचे. आणि मी मिक्सर धुवून जे पाणी होतं ते याच्यामध्ये टाकून देते. आणि आता छान हे कच्चे जे मसाले आहेत ते सुद्धा आपण छान असे भाजून घेऊया. मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत आपण ते आता भाजून घेणार आहोत. आता आपला मसाला छान असा परतत आला आहे, बघू शकता तुम्ही, एकदम छान पाणी आटलं आहे त्याचं आणि तेल सुटले. आता आपण इथे काय करणार आहे, 1 चमचा मी कोकमचं आगळ घातलेले, म्हणजे आपल्या भाजीला वशाट आणि वशाट वास येणार नाही. तसं तर आपण वाम शॅलो फ्राय केली तरी वास येणार नाही, पण कोकम आगळ घातलं तर माशांची चव एकदम खूप सुंदर होती. अशा पद्धतीने आता छान असे हे अजून 2 मिनटं मी परतून घेते. आता आपले 2 मिनटं झालेत आणि हे जे वामचं जे पाणी आलं आहे ते पण आपण याच्यात टाकूया. खूप छान अशी चव येते. आणि आता सगळे हे जे पीसेस आहे आपण शॅलो फ्राय केलेले हे सगळे याच्यामध्ये सोडून द्यायचे. आणि आता छान याच्यात मसाल्यामध्ये आपण हे वाम अशी परतून घेऊया. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. आणि व्हिडिओ कुठल्याही क्षणी आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता हे छान मी असं मसाल्यामध्ये मस्तपैकी असं परतून घेते. बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर आणि चविष्ट चवदार असं आपलं वामचं कालवण हे होतं. नक्की ही रेसिपी घरी ट्राय करा. आता हे आपण आधीच शॅलो फ्राय केलं आहे, मसाला पण आपला छान भाजला आहे. आता आपण काय करायचं आहे, याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी कुठल्याही भाजीला घातलं तर त्याची चव एकदम एकदम छान अशी भन्नाट लागते. जितका तुम्हाला रस्सा हवा आहे, किती घट्ट किती पातळ, तुमच्या आवडीनुसार तुम्ही हे याच्यामध्ये पाणी घालू शकता. आता सर्वात शेवटी आपण हे चवीला मीठ, आधी आपण वामला थोडं हळद मीठ लावले, त्या अंदाजाने जरा चव घेऊन बघा आणि त्याच्यानंतरच तुम्ही मीठ घाला. आता आपल्या भाजीला छान उकळी यायला लागली. अजून एक 2-3 चांगल्या दणदणून उकळी आली की आपलं वामचं कालवण तयार. आता आपल्या कालवणाला छान अशी उकळी आली आणि आता आपली ही वामचं कालवण असं तयार झाले. बघू शकता तुम्ही किती सुंदर रंग आला आहे आणि आपण कच्चं वाटण घातले त्यामुळे अतिशय चवदार आणि चविष्ट ही भाजी बनते. ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी, पोळी, भात कशाबरोबर पण खाऊ शकता. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर आणि छान रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you, bye.